ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचे आरक्षण यापूर्वीच 6 ऑक्टोबर रोजी खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झालं होतं आणि त्यानंतर तहसीलदार कार्यालयामध्ये प्रभाग आरक्षणाची चिठ्ठी सोडत पार पडली आहे. एकूण 11 प्रभागांमधील 22 जागांसाठी आरक्षण प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी प्रांत अधिकारी श्रीकुमार चिंचकर, नायब तहसीलदार प्रवीण मुदगुल तसेच नगरपरिषद मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत यांच्या उपस्थितीमध्ये सोडत पार पडली आहे. सोडतीदरम्यान शहरामधील नागरिक, विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, माजी नगराध्यक्ष तसेच संभाव्य नगराध्यक्ष उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरक्षण सोडत प्रक्रियेमुळे येणाऱ्या निवडणुकीबाबत राजकीय वातावरण अधिकच तापण्याची चिन्ह दिसून येत आहेत. यावेळी प्रांत अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांनी प्रभाग आरक्षण संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
2011च्या जनगणनेनुसार श्रीगोंद्याची नगरपरिषदेच्या हद्दीतील लोकसंख्या आहे 31,134. त्यामध्ये आपल्याकडं 11 प्रभाग आणि 22 सदस्य संख्या आहे. तर त्यांची आरक्षण सोडत आज आपण इथं काढलेली आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती महिलांच्या सोडतीमध्ये अनुसूचित जातीच्या महिलांकरता आरक्षित झालेल्या प्रभागांचे क्रमांक आहेत 4अ आणि 10अ. अनुसूचित जमाती महिलांची सोडत, अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे कुठल्याही पद्धतीचं आरक्षण नाही आहे आपल्या नगरपालिकेकरता. त्याच्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग, यामध्ये आरक्षणाने खालील प्रभाग आपल्याला उपलब्ध आले, ते म्हणजे प्रभाग क्रमांक 2, 7, 1, 9, 5 आणि 11. आणि त्यामधून आपण महिलांसाठी 11, प्रभाग क्रमांक 11, 7 आणि 9 हे 3 प्रभाग आपण राखीव ठेवले. त्याच्यानंतर सर्वसाधारण महिलांची सोडत, त्याच्यामध्ये 6 प्रभाग सर्वसाधारण महिलांसाठी निश्चित करण्यात आले. तर त्यासाठी उपलब्ध असणारे सर्वसाधारण प्रभागांचे नंबर होते प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 5, 6 आणि 8. आणि ह्यामधील प्रभागामधील प्रत्येक द्विसदस्यीय असल्यामुळं एक एक प्रभागामधला एक एक भाग हा आपण महिलांसाठी, सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आणि लहान मुलांच्या आपण राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांच्या अनुसार आपण आज इथं श्रीगोंद्यामध्ये तहसील ऑफिसमध्ये ही आरक्षण आणि याची प्रक्रिया पार पाडलेली आहे. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.